kolhapurचे गांधी मैदान ही फक्त छत्रपती शिवाजी पेठेचीच नाही तर संपूर्ण kolhapurवासियांची आत्मीयता आहे. स्वतःच्या स्टंटबाजीसाठी kolhapurची अस्मिता असणाऱ्या गांधी मैदानाचं नुकसान करायचं आणि नेहमीच या मैदानाचा प्रसिद्धीसाठी वापर करायचा, हेच उद्योग सध्या एका समाजकंटक टोळक्याकडून सुरू असल्याचा आरोप आज शिवसेना शिंदे गटाकडून करण्यात आला. गांधी मैदानाचे आंदोलन म्हणजे निव्वळ स्टंटबाजीचा प्रकार असून याच टोळक्याकडून गांधी मैदानाच्या विकास कामात खो घालायचे, कंत्राटदारांवर काम बंद ठेवायचा दबाव आणायचा असे उद्योग सुरू असल्याचा आरोप पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुजित चव्हाण यांनी यावेळी केला.
वारंवार गांधी मैदानाचा प्रश्न ऐरणीवर येत आहे. तुम्ही गांधी मैदानाला भेट दिल्यात, काय सांगाल?
बघा, गेले कित्येक वर्ष गांधी मैदानामध्ये आमचं बालपण गेलं, लहानाचं मोठं आम्ही गांधी मैदानात झालो. परंतु मी आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, गेल्या दोन तीन वर्षामध्येच ह्यो पाण्याचा प्रश्न उद्भवत आहे. परंतु मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या लोकांनी जे उठसूट गांधी मैदानाच्या बाबतीत स्टंटबाजी करायची आणि समाजामध्ये एक तेढ निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून हे आंदोलन करायचे, मला एवढंच सांगायचं आपल्या चॅनलच्या माध्यमातून की जे मी केलं मी केलं असं म्हणणारे जे लोक आहेत त्यांना फक्त मी असं सांगतो की जे के मी केलं ते दुसऱ्याने केलेलं बघवत नाही, अशा पद्धतींची जी प्रवृत्ती आहे. माझं एकच आहे की ते उठसूट म्हणतात ना की गांधी मैदानात या चॅलेंज करतो, हे करतो, तर मी एक शिवसेनेचा जिल्हाप्रमुख या नात्यानं मी त्यांना आव्हान देतो की तुम्ही या गांधी मैदानात तुम्ही ह्या भागाचं प्रतिनिधित्व केलेलं होतं याच्या अगोदर पण, आणि तुम्ही आत्तापर्यंत गांधी मैदानासाठी काय केलं आणि आम्ही आत्ता गांधी मैदानासाठी आमदार राजेश क्षीरसागरांच्या माध्यमातून काय करतोय हे देखील सोक्षमोक्ष एकदा होऊन जाऊन दे आणि शिवाजी पेठेतल्या जनतेला देखील आणि kolhapur शहरवासीच्या जनतेला देखील आणि जिल्ह्याला देखील कळून दे की गांधीने गांधी मैदानाचा प्रश्न कायम ऐरणीवर आणून राजकारण करायचं, समाजामध्ये तेढ निर्माण करायचा हे योग्य नाही. आपण देखील गांधी मैदानासाठी काय करायला लागलो की खेळाडू लोकांना किंवा जे क्रीडाप्रेमींना इथं चांगल्या पद्धतीचं ग्राउंड डेव्हलप व्हावं हेच राजेश क्षीरसागरांचं आमच्या शिवसेनेचं एक उद्दिष्ट आहे. म्हणून गांधी मैदानासाठी ज्या टायमाला आम्ही विनंती वजा एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ज्या टायमाला होते त्यावेळी आम्ही त्यांना विनंती केली, त्यावेळी बावीस कोटीचा निधी आम्हाला मंजूर करण्यात आला. ह्याला पाठपुरावा फक्त राजेश क्षीरसागरांनी केला आणि त्यातलंच काम पहिल्यांदा गांधी मैदानात जे पाणी साठत होतं त्या गांधी मैदानातल्या चॅनलच्या माध्यमातून पहिल्यांदा पाणी बाहेर काढावं आणि उर्वरित राहिला जो फंड आहे तो गांधी मैदानाच्या डेव्हलपमेंटसाठी कशा पद्धतीनं kolhapur महानगरपालिका आयुक्त मॅडम असतील किंवा त्यांची सगळी टीम असेल ते कशा पद्धतीनं त्या ठिकाणी नियोजन करायचं हे ते मार्गदर्शन करतील आणि त्या पद्धतीनं शिवाजी पेठेतील तालीम संस्था आणि सगळे नागरिक त्या पद्धतीनं ह्या ठिकाणी सहभाग घेऊन गांधी मैदानाच्या सुशोभीकरणाकरता सगळेजण सहभाग घेतील हे मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगायचं.
सर, याआधी कधी गांधी मैदानची अशी दुरावस्था झाली नाही. आता दोन वर्षातच ही अवस्था झाली, याला कारण काय?
हे बघा, ह्याला कारणं एकच आहेत की मध्ये देखील आम्ही सांगितलं होतं, ह्याच्याकरता फौजदारी गुन्हा देखील kolhapur महानगरपालिकेने स्वतः तिथं दाखल केलेला आहे. त्याच्यावर काय झालं, फौजदारी गुन्हा दाखल केल्यानंतर त्याच्यावर पोलीस प्रशासनानं कुठली ॲक्शन घेतली हे देखील आपण पोलीस प्रशासनाला आपल्या बांधवांनी विचारावं अशी माझी आपल्याला सगळ्या चॅनलला विनंती आहे. कारण का ज्या टायमाला आम्ही महानगरपालिकेच्या लोकांनी इथं ज्या पाणी तटलेलं असताना त्यावेळी जे तिथं काही गोष्टी दिसून आल्या, काही गाद्या दिसून आल्या, काही बारड्या दिसून आल्या, काही सिमेंटची पोती दिसून आलीत, हे कशामुळे दिसलं आम्ही म्हणत नाही, प्रशासकीय अधिकारी बोलतात. प्रशासकीय अधिकारी देखील घुमजाव करतात, आमच्याबरोबर वेगळं बोलायचं, तिथं वेगळं बोलायचं. माझं एकच म्हणणं आहे, प्रशासकीय अधिकारी तुम्ही समाजाचे नोकर आहात, समाजाच्या दृष्टिकोनातून योग्य जे काय गोष्टी असतात त्या समोर आल्या पाहिजेत. आम्ही बोलतो ते तुम्ही सांगताय म्हणून आम्ही तुमच्या चॅनलच्या पुढ्यात बोलतोय, आम्हाला काय माहीत नाही की तिथं काय दिसून आलं. ज्यावेळी ज्या अधिकाऱ्यांनी तिथं सांगितलं की पोती दिसून आलीत, गाद्या दिसून आल्या, बारड्या दिसून आल्या, तेच आम्ही तुमच्या समोर मांडलं. नाही तर आम्हाला काय माहीत असणार आहे की तिथं काय दिसून आलं. कारण का त्या ठिकाणी जे काम करणारे जे कर्मचारी लोक आहेत तेच तिथं खाली उतरून काम करतात. जे सी बी ज्यावेळी त्यावेळी घातला त्या त्या जे सी बीच्या बकेटमधनं बारडी बाहेर आली, तेच आम्हाला तिने सांगितलं, त्यावेळी आम्ही ते तुमच्या पुढ्यात मांडलं. ह्याच्या पलीकडे काय नाही.
आता या ठिकाणी जे मातीचे ढीग टाकलेले आहेत ते याआधी कधीच नव्हते.
हां,
आता या या.
हे हे मातीचे ढीग जे आहेत हे मातीचे ढीग आत्ता दिसून येतात काय, कारण का ह्याच्या आधी हे मातीचे ढीग इथं नव्हते, पण हे देखील मातीचे ढीग का टाकलेत ह्याचा पण खुलासा प्रशासकीय ह्या लोकांनी करायला पाहिजे, अधिकाऱ्यांनी. म्हणजे आरोग्य अधिकारी इथला कुचकामी आहे असं मला म्हणायचं आहे. बघा, या चॅनलच्या माध्यमातून माझा आरोग्य अधिकाऱ्यावर ठाम आरोप आहे. काय आलं काय, इथल्या आजूबाजूच्या नागरिकांना ह्या दुर्गंधीचा एवढा घाण वास येतोय, ढासांचा एवढा इथं संभ्रम आहे की ढास चिलटं लहान मुलांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो. हे आरोग्य अधिकाऱ्याचं काम आहे का नाही सांगा? ज्या टायमाला इथं एक दोन व्हिजिट झाल्या, त्यांचाच अधिकारी एक स जबाबदारी सांगतोय की मी बोललेलं तरी हे आरोग्य अधिकारी येत नाही, म्हणजे याला वरदास्त कोणाचा आहे, कोण सांगते त्याला तिथं जायचं नाही, तिची जबाबदारी आहे का नाही काय?
या या प्रश्नी
भाऊ, यापूर्वी देखील निधी मंजूर झालता असं तुम्ही आता पत्रकार परिषदेत सांगितलेलं होतं.
हं.
आता तुम्ही अ, क्षीरसागर यांच्या माध्यमातून पाच कोटींचा निधी झाला, पण याआधी निधी मंजूर कोण कोणत्या माध्यमातून झालता आणि कसा झाला?
हं. हे बघा, हा जो प्रश्न आहे हे मला विचारण्यापेक्षा जेणे इथं काही दिवसापूर्वी येऊन स्टंटबाजी केली काय, त्यांना जर हा विषय विचारला तर बरं होईल. कारण का तुम्हाला माहीत आहे की गांधी मैदानाच्या सुशोभीकरणाकरता मी एवढा निधी आणला, मी तेवढा निधी आणला, गल्लीबोळातल्या चौका चौकामध्ये काही बोर्ड लावण्यात आले, हे देखील तुम्ही पत्रकार बांधवांनी बघितलेले आहेत. मा मला प्रश्न विचारण्यापेक्षा हा त्यांना विचारावं ना, तुम्ही आणलेला निधी कुठे उपयोग, मी आम आमच्या नेत्यानं निधी आणला तो आम्ही सांगितला तुम्हाला ठामपणे की आम्ही कुठं उपयोग केला, कुठं काम चालू आहे, कशा पद्धतीनं काम चालू आहे, आम्ही त्याचा सारांश सगळा तुमच्या पुढ्यात लेखाजोखा ठेवलेला आहे.
दादा, ते त्यांनी तुम्हाला आव्हान दिलंय की चर्चेला समोर या म्हणून, काय तुम्ही सांगा?
तिने वेळ ठरवावी, तिने वेळ ठरवावी, त्यांना योग्य वाटेल त्यावेळी आम्ही त्या ठिकाणी येऊ, चर्चा करू. शहरातल्या आणि शिवाजी पेठेतल्या नागरिकांना सगळं कळेल काय आहे आणि काय नाही.